Hi friends, welcome to my new video. आज आपण ड्रायफ्रूट्स लाडू बिना पाकाचे कसे बनवायचे आहे ते बघणार आहोत. आज आपण ड्रायफ्रूट्स लाडूसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघणार आहोत. चला तर मग, इथे मी दोनशे ग्रॅम किसलेले खोबरे घेतलेले आहे, इथे वीस ग्रॅम तीळ घेतलेले आहे, दोनशे ग्रॅम इथे हे तूप घेतलेले आहे, शंभर ग्रॅम काजू, शंभर ग्रॅम बदाम, पन्नास ग्रॅम डिंक आणि थोडेसे पिस्ता घेतलेले आहे आणि दोनशे ग्रॅम खारीक पावडर घेतलेले आहे. इथे मी हे रेडीमेड खारीक पावडर आणलेले आहे आणि इथे मी शंभर ग्रॅम किसलेला गूळ घेतलेला आहे. सर्वात पहिले आपण खोबरे भाजून घेणार आहोत. आता हे खोबरे आपले चांगले परतून झालेले आहे, तर आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता आपण इथे तूप टाकणार आहोत. आता आपण इथे तुपामध्ये बदाम हे तळून घेणार आहोत. आता इथे आपले बदाम पूर्णपणे तळून झालेले आहे. आपण हे एका भांड्यात काढून घेणार आहोत. आता आपण काजू तळून घेणार आहोत. चांगले पूर्ण तळून घ्यायला पाहिजे आपण. हे काजू पूर्णपणे तळून झालेले आहे. आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता आपण डिंक तळून घेणार आहोत. डिंक कमी गॅसवरच तळून घ्यायचा, म्हणजे पूर्णपणे चांगलं तळल्या जातात ते, आतून पूर्ण तळल्या गेल्या पाहिजे. अशा प्रकारे आपला डिंक तळून झालेला आहे. आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता इथे आपण खारीक पावडर तळून घेणार आहोत. आता आपलं हे खारीक पावडर पूर्णपणे तळून झालेलं आहे, तर आपण आता हे एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि हे सर्व मिश्रण गार झाल्यावर मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे.
चला तर आपण आता इथे हे पूर्णपणे गार झालेलं आहे. आपण आता मिक्सरला हे पूर्ण बारीक करून घेऊ. पण सुरुवातीला काय करायचं, थोडे काजू टाकायचे, थोडे बदाम टाकायचे आणि थोडं थोडे डिंक टाकायचे. थोडे खोबरं टाकायचे. आपण हे मिश्रण पूर्णपणे बारीक करून घेणार नाही, तर पल्स मोडवर थोडं जाडसरच ठेवणार आहोत. हे थोडेसे दाणे दाणे दिसले ना, दाताखाली आल्यावर खूप छान लागतात ते. तर आता राहिलेले मिश्रण हे बारीक करून घेणार आहोत. आता आपण यामध्ये चिरलेला गूळ टाकून घेणार आहोत आणि मिक्सरला परत एकदा बारीक करून घेणार आहोत, म्हणजे ते पूर्णपणे एकजीव होईल. अशा प्रकारे आपण लाडू वळून घेणार आहोत आणि शोसाठी त्याला वरतून असा पिस्ता लावून घेणार आहोत. गार झाल्यावर हे पूर्णपणे सेट होतील. तर अशा प्रकारे आपले लाडू तयार झाले आहे.